नमस्कार. आज आपण बोलणार आहोत आत्मप्रेरणेबद्दल, सेल्फ मोटिवेशनबद्दल. आपल्याकडे एक छान साहित्य आहे, आत्मप्रेरणेचे सहा प्रभावी उपाय नावाचं. यात काही व्यावहारिक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपल्याला स्वतःला पुश करण्यासाठी मदत करू शकतात. अनेकदा असं होतं की काय करायचे माहीत असतं, पण अ, सुरुवात करायला किंवा ते टिकवून ठेवायला जी ऊर्जा लागते ना, ती कुठून आणायची हा प्रश्न असतो. माझ्यात ऊर्जा आहे, मी करू शकतो, ही जी भावना आहे ती टिकवणं किती महत्वाचं आहे, नाही का?
अगदी. हे साहित्य तेच अधोरेखित करतं. तुमची मानसिकता, तुमचं माइंडसेट हे सगळं ठरवतं.
बरोबर. तर या साहित्यातले महत्वाचे मुद्दे कोणते आहेत ते जरा बघूया. पहिला मुद्दा काय आहे? पहिला मुद्दा त्यांनी मांडलाय की मोठी ध्येय डोळ्यासमोर ठेवून लहान म्हणजे छोटी छोटी निश्चित उद्दिष्टे ठरवा.
हम्म.
म्हणजे एकदम असं नाही की दहा किलो वजन कमी करायचं, त्याऐवजी आठवड्यातून तीन दिवस चालायला जायचं ठरवणं.
हं. बरोबर.
याने काय होतं असं म्हटलंय साहित्यात?
हो, यात एक सायकोलॉजिकल गोष्ट आहे. म्हणजे साहित्य असं सांगतं की जेव्हा आपण असे छोटे टप्पे गाठतो ना, तेव्हा आपल्या ब्रेनमध्ये एक एक समाधान मिळतं, आनंद होतो.
हम्म. अच्छा.
आणि मग त्याने आत्मविश्वास वाढतो पुढचा टप्पा गाठायला. एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं. कारण मोठं ध्येय एकदम बघितलं की कधीकधी भीती वाटते.
खरंय.
पण हे छोटे विजय आपल्याला गती देतात, मोमेंटम मिळतो.
बरोबर. आणि ही गती टिकवण्यासाठी मग दुसरा मुद्दा येतो, स्वतःशी सकारात्मक बोलणं.
हो, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक.
आपण कळत नकळत सतत स्वतःशी काहीतरी बोलत असतो. मग मी हे करू शकेन किंवा अ, चूक झाली तरी ठीक आहे, शिकायला मिळेल, असं बोलणं किती महत्वाचं आहे.
खूपच जास्त. साहित्य याला अंतर्गत संवाद किंवा इंटरनल डायलॉग म्हणतं.
हम्म.
यात नकारात्मक विचार टाळण्यावर खूप भर दिलाय.
हम्म.
कारण जसा विचार आपण करतो तशीच आपली कृती होते बऱ्याचदा. जर आपण स्वतःलाच कमी लेखायला लागलो तर मग कृती करायला मन धजावत नाही.
अच्छा.
सकारात्मक संवादामुळे ती जी मानसिक ऊर्जा आहे ना, ती टिकून राहते आणि ती कोणत्याही कामासाठी गरजेची आहे.
म्हणजे आतून सकारात्मक असणं महत्वाचं, पण बाहेरून प्रेरणा मिळवण्याबद्दल काय? तिसऱ्या मुद्द्यात काय म्हणलंय?
तिसरा मुद्दा बरोबर यालाच जोडतो, तो म्हणजे प्रेरणादायी गोष्टी वाचणं किंवा ऐकणं.
ओके.
साहित्य एक छान वाक्य वापरतं, जसं खाणं तसं शरीर, तसं वाचन तसं मन. म्हणजे चांगल्या गोष्टी वाचल्या, ऐकल्या तर मन पण तसं घडतं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ यशस्वी लोकांची चरित्र वाचणं, समजा विवेकानंद किंवा आपले डॉक्टर अब्दुल कलाम किंवा अगदी भगवद्गीतेसारखे ग्रंथ.
हम्म.
या गोष्टी आपल्याला मोठ्या ध्येयांसाठी प्रेरित करतात. त्या आपल्याला आठवण करून देतात की सामान्य माणसंच असामान्य गोष्टी करू शकतात.
बरोबर आहे. आणि ही प्रेरणा मिळाली की मग कृती कधी करायची?
बरोबर आहे. इथे येतो चौथा मुद्दा, जो मला खूप महत्वाचा वाटला, लगेच सुरुवात करणे.
अगदी अगदी. साहित्य इथे एक मस्त वाक्य वापरतं, मोशन क्रिएट्स इमोशन.
हो, म्हणजे कृतीतून भावना निर्माण होते. आपण अनेकदा काय करतो, प्रेरणेची वाट बघत बसतो की मूड आला की करेन.
हम्म होय, होतं असं.
पण साहित्य असं सुचवतं की नाही, तुम्ही कृती करायला सुरुवात करा, प्रेरणा आपोआप येईल.
हम्म. अच्छा.
अगदी साधं उदाहरण, अभ्यासाचं पुस्तक उघडून समोर ठेवणं किंवा कामाचा पहिला ईमेल लिहायला सुरुवात करणं, हे सुद्धा म्हणजे पन्नास टक्के काम झाल्यासारखं आहे.
हम्म खरंय.
सुरुवात करणं हेच खरं तर मोठं आव्हान असतं अनेकदा.
हे अगदी खरंय. पण आजच्या धावपळीच्या जीवनात स्वतःसाठी थोडा वेळ काढणं, विचार करणं हे पण गरजेचं आहे ना? पाचवा मुद्दा याचबद्दल बोलतो, ध्यान आणि आत्मचिंतन.
हो, याचा नेमका काय उपयोग होतो असं साहित्यात म्हटलंय?
बरं, होतं काय की या धावपळीत आपण अनेकदा दिशाहीन होतो. काय करतोय, का करतोय हेच कळत नाहीये.
हम्म
साहित्य असं सुचवतं की रोज फक्त पाच दहा मिनिटं शांत बसावं आणि विचार करावा की मला नक्की काय हवंय किंवा आज माझ्यासाठी काय महत्वाचं आहे.
ओके, यालाच आत्मचिंतन म्हटलं आहे. यामुळे विचारांमध्ये स्पष्टता येते, म्हणजे क्लॅरिटी येते. अनावश्यक गोष्टी बाजूला सारता येतात आणि मग निर्णय घेणं सोपं जातं.
आणि ध्यान?
ध्यानामुळे मन शांत राहतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं.
बरोबर. आणि शेवटचा सहावा मुद्दा, आपल्या यशाची नोंद ठेवणं. हे थोडं वेगळं वाटलं मला. का गरजेचं आहे हे?
कारण आपण काय मिळवलंय ना, हे खूप सहज विसरून जातो आणि आपलं लक्ष जास्त करून अपयशांवर किंवा काय नाही मिळालं यावर जातं.
हं, हे खरंय.
म्हणून साहित्य सांगतं की आपल्या छोट्या मोठ्या यशांची नोंद ठेवा. अगदी रोजच्या कामांमधली प्रगतीसुद्धा. हे आत्मविश्वास वाढवतं.
अच्छा.
म्हणजे जेव्हा कधी निराशा येते किंवा डाऊट येतो स्वतःवर, तेव्हा ही यादी बघून आठवतं की अरे, मी पूर्वी हे करू शकलो आहे, तर मी आताही प्रयत्न करू शकतो. हा एक खूप मोठा मानसिक आधार मिळतो.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एक, छोटी उद्दिष्टे ठेवा. दोन, स्वतःशी पॉझिटिव्ह बोला. तीन, मोटिवेशनल गोष्टी वाचा किंवा ऐका. चार, लगेच कामाला लागा. पाच, रोज थोडं ध्यान किंवा आत्मचिंतन करा. आणि सहा, आपल्या यशाची नोंद ठेवा.
अगदी बरोबर. या सगळ्याचा सार हाच आहे की आत्मप्रेरणा ही बाहेरून येण्यापेक्षा जास्त आतून निर्माण करण्याची गोष्ट आहे.
हम्म.
साहित्य हेच स्पष्ट करतं की आपलं मन, आपलं माइंड हेच आपलं सगळ्यात मोठं हत्यार किंवा साधन आहे. त्याला जर योग्य दिशा दिली तर कोणतीही गोष्ट अशक्य वाटणार नाही.
खरंच आहे. हे सगळे उपाय ऐकल्यावर आणि विचार केल्यावर एक विचार मनात येतोय.
कोणता?
साहित्य म्हणतं की यशाची नोंद ठेवा, हे ठीक आहे, पण त्या नोंदीच्या पलीकडे जाऊन आपण जे काही छोटे मोठे यश मिळवतो त्याचा आनंद साजरा करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतील ना?
हम्म, नक्कीच.
म्हणजे अगदी स्वतःला छोटीशी ट्रीट दिल्यापासून ते कुणाला तरी उत्साहाने सांगण्यापर्यंत या गोष्टी आपल्या प्रेरणेवर आणखी कसा, म्हणजे किती पॉझिटिव्ह परिणाम करू शकतील, यावर विचार करायला हरकत नाही, नाही का?
अगदी खरंय. सेलिब्रेटिंग स्मॉल विन्स हा एक महत्वाचा भाग असू शकतो नक्कीच. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.